नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
नराधमांना फाशी, नराधमांना फाशी. या सरकारचा, या सरकारचा. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, मंत्री मंत्री संत्री. महिलांवर अत्याचार, महिलांवर अत्याचार. जय भवानी, जय भवानी. नराधमांना फाशी, नराधमांना फाशी, नराधमांना फाशी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आवाज कोणाचा? अद्वय आबा तुम आगे बढ़ो, अद्वय आबा तुम आगे. फाशी. बालिकांना न्याय मिळालाच पाहिजे, बालिकांना न्याय. नाकारते मंत्र्यांचा. अद्वय आबा तुम आगे बढ़ो, अद्वय आबा तुम आगे बढ़ो, अद्वय आबा तुम आगे बढ़ो. बुलंद आवाज कुणाचा?
कशा संदर्भात तुम्ही आला आहात मॅम इथे?
आज आम्ही इथे बदलापूरच्या ज्या 3 वर्ष 8 महिन्याच्या चिमुरडीवर अत्याचार झालेला आहे त्या संदर्भात जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही त्यांना सांगितलं की अशा नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि जी आदर्श विद्यालय हे कोणाचं आहे, जे कार्यकर्ता नेता त्याचा करता करविता जो पण कोणी असेल तोही त्या नराधमाला पाठीशी घालतो, त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे आणि ह्या सगळ्या याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आम्हाला मी तर लाडक्या भावांना नम्र विनंती करून सांगते की बहिणींना 1500 रुपये नको, लाडक्या बहिणींची इज्जत राखली पाहिजे, भाच्यांची आबरू चव्हाट्यावर आली नाही पाहिजे, त्या लाडक्या बहिणींच्या मुली जगल्या पाहिजे, जगल्या मुली नाही जगल्या तर कसं कसं चालणार आहे? ही माझी विनंती आहे सरकारला. आणि अशा नराधमांना पाठीशी नाही घालू. तो तुमचा तो भाजपचा कार्यकर्ता आहे, जो नराधम आहे तो असं माहिती पडलंय की तो भाजपचा कार्यकर्ता आहे म्हणून तुम्ही पाठीशी घालता का? 10-15 दिवस तुम्ही त्या आईची हे करत नाही, तक्रार घेत नाही, याचं कारण काय हे मला विचारायचं आहे सरकारला, प्रशासनाला मला हे विचारायचं आहे की महिलांनी कसं जगायचं, त्या मुलींनी कसं जगायचं? म्हणजे मुलींसाठी, महिलांसाठी तुमचा काही कायदा नाही का? 1500 रुपये देऊन तुम्ही फक्त तुमचा हात झटकता झालं आणि मिरवता लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना. लाडक्या बहिणीला 1500 रुपये देण्यापेक्षा सुरक्षा द्या.
मालेगाव सुद्धा सुरक्षित.
मालेगावात सुद्धा तसंच आहे. कॉलेजला मुली जातात, तिथे सगळे ते टवाळखोर मुलं बसलेले असतात, त्याला पण आळा घातला पाहिजे.
संपूर्ण महाराष्ट्र,
पूर्ण महाराष्ट्रात आता नाशिकला पण तेच झालंय, लहान मुलींवरती अत्याचार होतात.
15 ऑगस्टला पुण्याला जा.
आज शिवसेना संचलित महिला आघाडीच्या वतीने अपर जिल्हाधिकारी कार्यालयावर आज आम्ही या ठिकाणी आलो. या ठिकाणी एक निवेदन दिलं. निवेदन हे का दिलं, कसं दिलं, त्या संदर्भात मी आपल्याला सांगू इच्छितो की बदलापूर येथे जी 4 वर्षाची बालिकेवर जो काही नराधमांनी तिचा विनयभंग केला, त्या संदर्भात संपूर्ण बदलापूर शहर हे रस्त्यावर उतरलं होतं. ठिकठिकाणी लोकांचे जन आक्रोश मोर्चे निघाले आणि आज शिवसेना महिला आघाडीच्या वतीने या ठिकाणी आम्ही एक निवेदन दिलं.
तिकडून या काय
या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात धिक्कार केला, निषेध केला.